नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with दर्शना या यूट्यूब चॅनलवर. माझ्या याच चॅनलवर आपल्याला विजया राजाध्यक्ष यांच्या उत्तरार्ध तसेच साने गुरुजी यांचे तीन मुले या कथांचे वाचन देखील ऐकायला मिळेल. तेही तुम्हाला नक्कीच आवडेल. तसेच काही कविताही आहेत, त्यांचाही तुम्हाला आस्वाद घेता येईल. तर आज आहोत आपण कलकत्त्याला पु. ल यांच्याबरोबर. शांतिनिकेतनातल्या ब्रह्मचर्याश्रमाच्या स्थापनेच्या वेळी गुरुदेवांनी म्हटले होते, जुन्या शास्त्रात काशी हे पृथ्वीबाहेरचे स्थान मानले आहे. आधुनिक भारतातही असे एखादे स्थान असावे की जे राज्यकर्ते आणि समाज यांच्या सर्व प्रकारच्या बंधनपीडनाच्या बाहेरील मानले जावे. इथे आम्ही खंडकाल यांच्या पलीकडे असावे. टागोरांच्या या विधानाबद्दल तत्कालीन पुरोगामी बंगाली लेखकांनी त्यांना पलायनवादी वगैरे ठेवणीतल्या शिव्या दिल्या होत्या. मलेरिया निर्मूलनापासून ते नृत्यनाटिकांपर्यंत जीवनातल्या अनेक विषयांच्या प्रयोगशाळा उघडून बसलेल्या रवींद्रनाथांना पलायनवादी म्हणणे हा बंगाली भाषेतला सगळ्यात मोठा विनोद म्हणायला हवा. मला जरा स्वस्थ पडू द्या हे आयुष्यात प्रत्येकजण केव्हा ना केव्हा तरी म्हणतोच. स्वस्थ म्हणजे स्वतःमध्ये राहणारा. आपण सतत अस्वस्थ असतो, कारण आपल्या इच्छेची पर्वा न करता असंख्य भानगडीत आपण ओढले जात असतो, ढकलले जात असतो. साथीच्या रोगात जसे आजारी पडणे न पडणे माणसाच्या हाती राहत नाही, तसे कलकत्त्याच्या या राजकीय साथीच्या रोगाचे झाले आहे. विचार, विवेक यांच्या पलीकडे गाडे गेले आहे. मी कलकत्त्याच्या त्या भयानक कोलाहलातून निघालो आणि शांतिनिकेतनात येऊन अभ्यासाला लागलो. बंगाली भाषेचा परिचय हळूहळू वाढत होता. संस्कृत तत्सम शब्दांचा बंगालीत खूप भरणा असल्यामुळे मराठी माणसाला छापील बंगाली समजायला वेळ लागत नाही. राम बहालजींकडून व्याकरणशुद्ध बंगाली समजत असे आणि बंगालीचा खरा स्वभाव कालोच्या हॉटेलात तासभर जाऊन बसल्यावर ध्यानात येई. कालोचे हॉटेल ही एक शांतिनिकेतनातली फार मोठी संस्था आहे. एका झोपडीवजा घरापुढे कायमचा मांडव घातला आहे. बाकडी आणि लांबलचक टेबले हेच फर्निचर. कोकणातल्या खेड्यात रस्त्यालगत एखाद्या बाबली गावकराचे किंवा खळू बांदेकराचे असते तसले हे चायचे हॉटेल. खुद्द कालो हा प्राचीन माणूस. साठी केव्हाच उलटली असावी.
बंगाल्यात सहसा न आढळणारी शरीराची उंची, सडपातळ आणि ताठ काठी, काळाभोर वर्ण, पण पांढरे स्वच्छ धोतर आणि स्वच्छ कुडता. मालवण वेंगुर्ल्यात गेला तर हिंदळेकर किंवा भाटकर म्हणून सहज खपेल. कालो म्हणजे काळू. कालो हे त्याचे नाव की विशेषण मला ठाऊक नाही, पण विशेषणच असावे किंवा डाकनाम. मूळ गाव सुधोरंजनसुद्धा असेल. बंदरालगतच्या टावराणात असतात तसल्या त्या हॉटेलातल्या बाकड्यावर विश्वभारतीतल्या विद्वान प्राध्यापकापासून ते रिक्षावाल्यांपर्यंत सगळ्यांचाच तळ असतो. आणि कालोची चहाची किटली सतत उकळत असते. कढईत चाप्स तळले जात असतात. कालो आणि त्याचे एक दोन मदतनीस राबत असतात. गुरुदेवांनी शांतिनिकेतनात चित्रकार, गायक यांच्याप्रमाणे कालोसारखीही रत्ने जमवली. लहानपणी त्यांनी खेड्यातून आलेल्या या पोराला आश्रय दिला. पाठशाळेत घंटा वाजवणारा, हजेरीपट, नोटिसा वगैरे फिरवणारा. शिपाई म्हणून काम करीत असताना अध्यापकाचे चहाचे डिपार्टमेंट सांभाळू लागला. गुरुदेवांच्या नृत्यनाटिकांच्या संघाबरोबर कालो चहापाण्याचे डिपार्टमेंट सांभाळण्यासाठी by special appointment to Rabindranath Tagore हिंडून आला आहे. त्याचवेळी शांतिनिकेतनात छोटेसे हॉटेल काढायला गुरुदेवांनी त्याला मदत केली. गांधींच्या आश्रमात आणि टागोरांच्या आश्रमात हा फरक. बाहेरच्या जगात महत्पदावर चढलेले जुने विद्यार्थी आणि प्राध्यापक कधी काही शांतिनिकेतनात आले तर मोठ्या हौसेने घटकाभर आपले उच्चस्थान वगैरे विसरून त्या बाकड्यावर बसून कालोच्या हातचा चहा पितात आणि चॉप खातात. माणसाला भूतकाळात शिरायची खूप ओढ असते. कालोचे ते चिमुकले हॉटेल त्यांना हा एखादा विद्यार्थी दशेत घेऊन जाते. कालोने ते झोपडे देखील तसेच ठेवले आहे. कालो दृष्टीवेल्हाळ वगैरे नाही, पण त्याच्या वागण्यात सुंदर सौजन्य आहे. तिथल्या गप्पागोष्टीत तो प्रत्यक्ष भाग घेत नाही, पण त्याचे अस्तित्व मजेदार रीतीने जाणवते. असाच एकदा तिथे चहा पीत बसलो होतो. एक बंगाली गृहस्थ आले. तोंडात चिरूट होता. बंगालात चिरूट फार लोकप्रिय. त्या गृहस्थाबरोबर इतरही दोन चार भद्र लोक होते. कालोदा भालो आछे वगैरे आस्थेने चौकशी झाली. त्यांच्या बोलण्यावरून पंधरा वीस वर्षापूर्वी ते विश्वभारतीत विद्यार्थी असावेत असा अंदाज केला. त्यांनी चहा वगैरे मागवला. आपल्या मित्रांना बालपणीच्या आठवणी सांगितल्या. जायला निघाले तेव्हा कालोने विचारले, किती दिवस मुक्काम? आहे दोन चार दिवस. मग संध्याकाळी येता डिमेर चॉप, अंड्याचे चॉप्स खायला? बाबू मोशायांना अंड्याचे चॉप फार आवडायचे.
त्यांच्या मित्रांना उद्देशून कालो म्हणाला. तो माणूस कालोकडे आश्चर्यचकित होऊन पाहत होता. डिमेर चॉप? कालुदा तुम्हाला अजून आठवण आहे? तो गृहस्थ विद्यार्थी असताना अंड्याचे चॉप्स त्याला फार आवडत ही गोष्ट कालुदाच्या लक्षात राहिली होती. दारुण चोमोत्कार मेमोरो चोमत्कार मेमोरी करीत तो गृहस्थ आणि त्याचे मित्र तिथून गेले. असा हा कालो आणि त्याचे हॉटेल. सारे जुने विद्यार्थी आपल्या खेड्यातल्या ग्रामदेवतेच्या देवळात गेल्याच्या भावनेने कालोर दोकानीत येऊन चहा पिऊन जातात. तिथे बसून मी बंगालीतून चालणारी गिऱ्हाईकांची संभाषणे ऐकायचा. हळूहळू माझ्यापुढे चहाचा कप ठेवताना न सांगता तो कडक चहा पातळ करायला गरम पाण्याची किटली घेऊन येऊ लागली. कालोच्या स्मरणवहीत माझीही नोंद झाली. कलकत्त्याचा तो भयानक भाटीखाना, ते गोंगाटाने डोके उठवणारे कॉफी हाऊस आणि कालोचे हे जुन्या आजीबाईसारखे वेडेवाकडे पण अगत्यशील हॉटेल. शहरातले हॉटेलवाले इंटिरियर डेकोरेशनवर हजारो रुपये उधळतात, त्याऐवजी ह्या असे आनंदाने स्वागत करण्यावर दहा सेकंद का खर्च करीत नाहीत? नुकतीच आपल्या तीर्थरूपांची हाडे गंगेत टाकून आल्यासारख्या चेहऱ्याचे ते उद्दाम वेटर्स पाहिले की जेवणातला उत्साहच मावळतो. पैसे टिकवा, गिळा आणि टळा हे इथले बोधवाक्य. मोटारच्या टाकीत पेट्रोलची नळी खुपसणारा पंपावरचा माणूस आणि गिऱ्हाईकाच्या पोटात लोटायच्या पदार्थांची थाळी आणणारा वेटर सारखेच निर्विकार. अशा ठिकाणी जेवण हे देखील देहाच्या धावपळीसारखे लागणारे जडण होते. कालुदाच्या हॉटेलात बसल्या बसल्या अनेकांशी परिचय होत होता. विद्यार्थ्यांच्या कॅन्टीनमध्येही अड्डा जमायचा. आता बंगाली शिकायला आलेला एक विद्यार्थी या भूमिकेशी मी जमून गेलो होतो. अशावेळी शांतिदेव घोषांनी मला मराठी नाट्यसंगीतावर सागरसंगीत भाषण करायचा आग्रह केला. वास्तविक भाषण बिषण काही द्यायचे नाही असा निश्चय करून मुंबई सोडली होती. पण शांतिनिकेतनात गानलुब्धांचा एवढा मोठा अड्डा जमत होता की त्यांना मराठी नाट्यसंगीताची परंपरा सांगण्याचा मोह आवरेना. त्यातून मराठी नाट्यसंगीत हा माझ्याही अतिशय आवडीचा विषय. उत्तरायण ह्या गुरुदेवांच्या प्रासादतुल्य निवासस्थानातल्या एका दिवाणखान्यात शे सव्वाशे छात्र, छात्री आणि इतर स्त्री-पुरुष जमले होते. त्यात पंडित डी. टी. जोशी, वझलवारजी, स्वतः शांतिदेव घोष यांच्यासारखे परिचित जाणकार होते. शांतिदांची वृद्ध आईदेखील आली होती. शिवाय मंटूदा, लेबूदा यासारखे नवे मित्र होते. सलील अर्थातच होता. काही रशियन, अमेरिकन विद्यार्थिनीही होत्या. तीन चार दिवस तिथल्या तबलजीबरोबर गाण्याची तालमही केली होती.
आमचा नाटकी धुमाळीचा आणि उलट्या वजनाचा त्रितालातला ठेका सांभाळताना तबलजीची जरा गडबड उडत होती. विशेषतः आपली कीर्तनकारी म्हणजे मूळची लावणीबाजीची धुमाळी. हा एक खास मराठी ढंगाचा बाज आहे. मी अण्णा किर्लोस्करांच्या पंचतुंड नररुंडाळ माळधर ह्या नांदीने सुरुवात केली. नांदी संपली आणि श्रोतृवृंदाने साधू साधू असा गजर केला. शांतिनिकेतनात टाळ्या वाजवून दाद देत नाहीत. जुन्या संस्कृत नाटकातल्या सभाजनांसारखी साधू साधू अशी गर्जना करायची गुरुदेवांनी परंपरा घातलेली आहे. इंग्रजीतून भाष्य आणि मराठी गाणी गळ्यातून जशा निघतील तशा त्यांच्या तऱ्हा दाखवीत अडीच एक तास हा कार्यक्रम चालला होता. आमच्या नाटकातल्या पदांत संगीताची इतकी विविधता आहे की तालासुरात मुळातली पदांची आउटलाईन म्हटली तरीही जाणकारांना आनंद होतो, आश्चर्य वाटते. अधूनमधून गाण्यांचे अर्थ सांगत मूळ चिजा गाऊन गळ्यातून जोरदार तान निघाली नाही तर पेटीतून वाजवून दाखवून मी नाट्यसंगीतावरचे कीर्तन चालवले होते. माझ्या गायनाविषयी माझा अजिबात गैरसमज नाही. मला चार्ल्स डिकन्सच्या एका भाषणाची आठवण झाली. एका भाषणाच्या प्रारंभी डिकन्स म्हणाले होते, सह्य स्त्री पुरुष हो, आज मी आपल्यापुढे माझे भाषण ऐकण्यासाठी आलो आहे. वास्तविक मी देखील त्या दिवशी माझेच गाणे काय उजेड पाडते ते पाहत होतो. पण त्या पदांचा उपजत गुणच एवढा मोठा की मराठी नाट्यसंगीतावरल्या त्या व्याख्यानाला मला फार मोठा प्रतिसाद मिळाला आणि माझ्या तिथल्या मुक्कामात मला तोच खेळ तीनदा निरनिराळ्या मंडळांसाठी करावा लागला. या व्याख्यानामुळे एवढा मोठा मित्रपरिवार वाढला की रोज संध्याकाळी माझ्या खोलीत किंवा आणखी कुणाकुणाच्या बंगल्यात गाण्या बजावण्याचा अड्डा जमू लागला. मला माझे फर्ग्युसन कॉलेजातले दिवस आठवू लागले. सुरांच्या प्रेमाची ही एक अचाट शक्ती आहे. मी सुरांचा लोभी आहे. ह्या एका आधारावर मला शांतिनिकेतनातली अनेक दारे मोकळी झाली. ललित, अभिजात कसले का असेना, पण तिथल्या घराघरातून संगीत आहे. कुणीही गाणी म्हणायला सांगताना संकोचत नाही. रस्त्याच्या कोपऱ्यावर थांबून देखील इथली माणसे मला पांडेदा आपणार एई जे शोकुल तारक सुता गान धरून तो म्हणून दे हाता नृपकन्या स्वकुलतारका सुता म्हणायला लावीत. आश्रमाच्या परिसरात माणसे कशी मुक्त मनाने गाऊ शकतात, बागेत, रस्त्याच्या काठाला, हॉस्टेलमधल्या खोल्यांमधून, मोंटूदाच्या वॉच अँड वॉर्डमध्ये गाण्याचा अड्डा कुठे जमेल सांगणे अवघडच. आता वाचनालयात गेलो की तिथली माणसे पुस्तक देण्याच्या बाबतीत मला मदत करू लागली.
बँकेतले कारकून पुन्हा कधी पेटी ऐकवता म्हणून विचारू लागले. थंडीचे दिवस. त्यामुळे रात्री कॅम्पफायर्स असायचे. विद्यार्थी विद्यार्थिनी तिथे मला आग्रहाने नेऊ लागले. त्या शेकोट्याभोवती रवींद्रांच्या गीतांचे वृंदगायन सुरू होई. विद्यार्थी, प्राध्यापक, त्यांच्या बायका, येणारे जाणारे पाहुणे सगळे त्या कोरसमध्ये भाग घेत. विश्वभारतीत तर रोज काही ना काही सांस्कृतिक कार्यक्रम असतोच. कधी गायन, कधी नृत्य, कधी व्याख्यान, कधी काव्यवाचन, कधी कोणाचे पुण्यस्मरण, कधी विद्यार्थ्यांच्या साहित्यसभा. मी न चुकता या संध्याकाळच्या कार्यक्रमांना जात असे. तेवढ्यात श्रीनिकेतनच्या जत्रेचा दिवस उजाडला. बंगाली लोकात आपल्यापेक्षाही जत्रेचा उत्साह मला अधिक दिसला. आपल्याकडे जत्रा ही आता ग्रामीण जनतेची झाली आहे. सुशिक्षित म्हणवणारा समाज त्यात कमी भाग घेतो. बंगालात तसे वाटले नाही. रवींद्रांनी श्रीनिकेतन आणि शांतिनिकेतन मेला सुरू केला. त्यातला धार्मिक पूजेअर्चेचा आणि देवाच्या पुढल्या नवसैन्य नैवेद्याचा कार्यक्रम वर्ज्य करून त्याला निव्वळ आनंदोत्सवाचे आणि नवीन ऋतूच्या स्वागताचे स्वरूप दिले. त्यामुळे त्या मेळ्यांना देखील पौष मेला म्हणजे पौषाची जत्रा, दोल म्हणजे वसंतोत्सव अशी नावे दिली. जत्रेचे बाकीचे स्वरूप तेच. तसेच फिरती चक्री पाळणे, दोन तोंडाचा माणूस, मिठायांची दुकाने, सारे काही यथासांग. श्रीनिकेतनच्या उत्सवाला कृषी उत्सवाचे स्वरूप. भाजीपाल्याचे प्रदर्शन आणि हस्तोद्योगा हस्तोद्योगाचे प्रदर्शन हे मोठे आकर्षण. श्रीनिकेतनच्या या जत्रेत बंगालमधल्या लोकसंगीताच्या दोन निरनिराळ्या कार्यक्रमांचे मला फार सुंदर दर्शन घडले. एक म्हणजे बंगाली कीर्तन आणि दुसरे कलिगाण, बंगालीत कोबीगाण. राधाकृष्ण प्रेम हा बंगाली गीताचा एकमेव विषय. नंदियानंदबाबू नावाचे प्रसिद्ध कीर्तनिये होते. त्यांच्या साथीला खोल वाजवणारे होते, तेही कसबी. लावणी गायनासारखा कीर्तन हा गायकीचाही प्रकार आहे. बंगाली कीर्तनात गद्य निरूपण जवळजवळ नाही. फार तर गौरांग महाप्रभू म्हणतात असा एखादा गद्यवाक्याचा तुकडा. बाकी गायन, वादन आणि माफक नर्तन. कीर्तनकार हा सगळ्या परफॉर्मिंग आर्ट्समधला मला तरी सर्वश्रेष्ठ कलावंत वाटतो. संगीत, नृत्य, अभिनय, बहुश्रुतता, व्यासंग सगळ्यांचा इथे मनोहर संगम. बंगाली कीर्तनात मात्र पुराणातल्या आणि रामायण महाभारतातल्या कथा नाहीत. कथा सांगणारा कथाकारांचा एक निराळा प्रकार आहे. पण कीर्तन म्हणजे राधाकृष्ण प्रेमाचे गायन.
राधेचे नाना प्रकारचे भाव, तिच्या त्या ललिता, विशाखा वगैरे मैत्रिणींची थट्टा, श्रीकृष्णाच्या गोपींसमवेत चालणाऱ्या लीला या साऱ्यांची ओढ चांदण्यांसारखीच आहे. संपता संपत नाही. धर्मश्रद्धेने ऐकणाऱ्यांचा एक प्रकारचा आनंद, पण संगीत, नृत्य, शब्दांचा सुंदर खेळ याचा मनोहर संगम आणि विलास पाहणे हेही मोठे आल्हाददायक असते. सुरुवातीला अतिशय धीम्या लयीत चाललेले मंगलाचरण, त्याला गौरचंद्रिका म्हणतात. दशकुशी नावाचा अठ्ठावीस मात्रांचा ताल. ही गौरचंद्रिका चांगली अर्धा तास चालली होती. खोल वाजवणाऱ्यांच्या कीर्तनियाशी चाललेल्या लाय लयकारीच्या आट्यापाट्या. मग साथीदारांचे गायन. कसलीही घाई नव्हती. राधामाधवांचा वियोग आणि मिलन या दोन भोज्यांच्या मधला खो खो असतो. मग वियोग, उद्वेग, निद्राभंग किंवा स्वप्नात कृष्णदर्शन. मग चंदनाची चोळी माझे अंग अंग जाळी असा देहाचा दाह. नाना अवस्थांचे गीतबद्ध वर्णन करीत करीत शेवटी मग राधामाधवांचे मिलन आणि रासक्रीडा अशा टप्प्याटप्प्याने रात्र जागवणारा कीर्तनिया आजही बंगालात अतिशय लोकप्रिय आहे. रवींद्र संगीतातच नव्हे तर बंगाली चित्रपट संगीतातही कीर्तन अंगाच्या खूप चाली आहेत. ठाय लयीत संथपणाने फिरता फिरता तेवऱ्याची किंवा खेमट्याची दुडकी चाल सुरू झाली की लोकांचे भान हरपते. कीर्तनातसुद्धा गडेरहाटी, मोन मनोहरशाही, रेनेटी, मंदारिणी, झारखंडी असे निरनिराळी घराणी आहेत. नदियानंद बाबू मनोहरशाही घराण्यातले. ठाय लयीपेक्षा या घराण्यात द्रुतावर अधिक भर. बंगाली कीर्तनात राष्ट्रीय कीर्तन नावाचा प्रकार शिरला नाही याचा मला अतिशय आनंद झाला. शांतिनिकेतनातल्या मुक्कामात माझी आणखी एक फार विद्वान आणि गुणी सोनियांशी दोस्ती जमली. त्यांचे नाव पंचानन दास. संगीत भवनात कीर्तनाची गायनपद्धती समजावून सांगण्यासाठी त्यांना महिनाभराच्या मुक्कामाकरता बोलावले होते. सुदैवाने माझ्या शेजारच्याच खोलीत ते उतरले. बंगालीशिवाय त्यांना दुसरी कुठलीही भाषा येत नाही. संस्कृत बोलत, पण त्यांच्या त्या यजयोर्भेद असलेल्या संस्कृतातून मूळ उच्चार शोधून काढणे अशक्य होते. जे जोथा मांग प्रोपोदनते तांगश तोथैबो भोजामहम मधून ये यथा मामप्रपद्ये शोधण्यापेक्षा त्यांचे बंगाली समजणे सोपे होते. शिवाय अनायासे मला बंगालीची थेट प्रॅक्टिस मिळायची. पंचानन बाबूंना शेकडो म्हणजे शेकडो वैष्णव गीते पाठ. चंडीदासाची पदावली मुखोद्गत. दुपारी खोलीवर येऊन अड्डा ठोकायचे. आमची ख्याती आता शोंगीत शिल्पी म्हणून झाल्यामुळे खोलीत मुख्य भरती गाणा वाजवणाऱ्यांची. तिथल्या साहित्यिक, समीक्षक वगैरेंनी माझा नाद सोडला असावा. पंचानन बाबू कीर्तन गाण्यातल्या खुब्या दाखवीत असायचे.
त्या लांबलचक तालांचा आडाखा डोक्यात बसावा लागतो. पण कीर्तनियाचे खरे कसब आयत्या वेळच्या पद्ममय निरूपणात असते. आमार चांद बदनी ठुमकी ठुमकी चली जाय म्हटल्यावर ती चंद्रवदनी राधा त्या चांदण्यात कशी दिसत होती यावर निरूपण सुरू. आणि हे निरूपणसुद्धा संगीतात. त्याला आखोर म्हणतात. आखो म्हणजे अक्षर. कीर्तनियाची ही स्वतःची रसिक अक्षरे. आमचे पूर्वीचे नाटकातले नट देखील पदातली अक्षरे गोड आहेत म्हणायचे. सुरांचे नाते अक्षरा अक्षराशीच अधिक असते. म्हणूनच कविता लिहिणे आणि गाणे लिहिणे निराळे. पंचानन बाबूंनी मला तालीमच द्यायला सुरुवात केली. माणूस मात्र खरोखरीच वैष्णवगीत माधुर्याने वेडा झालेला. रस्त्यातून गात गात जायचा. रस्त्यातून जाता जाता एकदम पंचानन बाबू थांबायचे आणि म्हणायचे, पांडेदा शुनून आहा की दारुण माधुर्य. म्हणून मग एखाद्या माधुर्य दाखवणाऱ्या कल्पनेवर रस्त्यातच आखोर रचायला सुरुवात. रस्त्यातच गिरक्या बिरक्या मारून नाच सुरू. येणारजाणारे वाटसरूही आमची मजा बघत थांबायचे. चांदबदनी राधा कशी निघाली? पंचानन बाबूंनी सुरेख आखोर रचला, आमार चांदोर गाछ आहा हा. आमचं हे चांदण्याचं झाडच चालत निघालंय असं वाटलं. राधा देखील कृष्णाचा उल्लेख आमार कालो शोना, माझं काळं सोनं असा करते. दात पुढे असलेले, लुगडे, डोक्यावर भरपूर तेल माखून पिकल्या केसांचा भांग पाडलेले, कपाळाला उभे गोपीचंदन लावलेले, अंगात एक काळा कोट, धोतर, शर्ट अशा वेशामुळे एखाद्या प्राथमिक शाळेतल्या हेडमास्तरसारखे वाटणारे पंचानन बाबू अशावेळी सुंदर दिसायला लागायचे. आमच्या अड्ड्यात कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलीदेखील होत्या. त्यासुद्धा दारुण, सांघातिक, चमत्कार इश करून त्यांना दाद द्यायच्या. राधाकृष्ण प्रेम याखेरीज पंचाननदांच्या डोक्याला दुसरा त्रासच नव्हता. मुर्शिदाबादेजवळच्या एका खेड्यात ते राहत. मी म्हणालो, पंचाननदा, रेडिओवर कीर्तन करता की नाही? नको रे बाबा, समोर माणसांची गर्दी नसताना कीर्तन. पांडेदा, पुकुरातल्या कमळासारखे फुलत गेले पाहिजेत समोर माणसांचे चेहरे, तर कीर्तन. हे सगळं चालीवर म्हणून लगेच हरिबोल करीत सम पदावलीतली ओळ मुखी नाही असा जागेपणी क्षण नाही. सारखे त्या नादात. एकदा विचारले, पंचाननदा, कीर्तनावर चरित्रार्थ चालतो का?
एक मुलगा, एक बायको आणि एक मी. मुलगा जहाजावर नोकरीला लागला. आता मी आणि माझी ब्राह्मणी. दोन वेळचा भात मिळतो, डोक्यावर छप्पर आहे. बाकी हरिबोल. दुःख गरिबीचे नाही. परंपरा संपली, नवीन कुणी शिकत नाहीत. मुलगा निराळ्या व्यवसायात गेला. इथे पैसा नाही म्हणतो. सूर लयीची श्रीमंती समजत नाही. आमच्या मागून आमची वीणा उघडी पडणार हे दुःख पांडेदा अतिदारुण. अस्तु, ईश्वरेच्छा बोली जशी. पंचानंददासांची सगळी श्रीमंती चंडीदासांच्या पदावलीतील गीते गाताना त्यांना मिळते. श्रीमंतीचा हा हिशोब सगळ्यांनाच कळणारा नाही. पदावलीवर तसे साऱ्या बंगालचे अतोनात प्रेम. स्वतः रवींद्रांनी त्या पदावली ढगांच्या रचनेची एक मौज केली होती. भानुसिंहेर पदावली नावाचा स्वतःच रचलेल्या पदांचा संग्रह प्राचीन काळातल्या भानुसिंह नावाच्या वैष्णव संतांचा संग्रह आपल्या हाती आला असे सांगून प्रसिद्ध केला. त्यावर विद्वानांचे उत्तम अभिप्रायही आले होते. शेवटी हळूच त्यांनी गुपित फोडले. भानुसिंह हे रवींद्रांचेच सूचक भाषांतर. थेट प्राचीन वैष्णव कवीच्या रचनेसारखी त्यांनी पद्यरचना केली होती. या कीर्तनासारखा लोकरंजनाचा आणखी एक प्रकार मी श्री श्रीनिकेतनच्या जत्रेत पाहिला. तोही थक्क करून सोडणारा. दिवसभर त्या जत्रेत भटकून भटकून थकलो होतो. रात्री जेवून आडवे होण्याच्या विचारात होतो. तेवढ्यात देशपांडे दा अशी हाक ऐकू आली. विद्यार्थी विद्यार्थिनीही आता माझीही झिम्मा त्यांच्यातच केली होती. त्यामुळे कुठल्या प्रहरी हाक ऐकू येईल त्याचा भरोसा नव्हता. की ब्यापार मीही आता बंगाली सुरात जबाब द्यायला लागलो होतो. चोलून तो, निघा तर खरे. कोथाय गो? बंगालीत गो हे पुरुषांनाही उद्देशून असते. बंगालीत बाई नवऱ्याला गो म्हणाली की मजा वाटते. त्या गोचा हेलदेखील कोकणातल्या काय गो मधल्या गोसारखाच. ते टोळके मला पुन्हा श्रीनिकेतनच्या जत्रेला चला म्हणून सांगत आले होते. तिथे रात्री कविगान होते. कविगान हा कविसंमेलनासारखा प्रकार असावा अशी माझी समजूत. मी बंगाली कविसंमेलने पाहिली आहेत. धक्का आणि कंप दिल्याशिवाय बंगाली कवींना एक ओळ वाचता येत नाही. पण हे कविगान निराळेच निघाले. टिपूर चांदणे पडले होते. उघड्यावर कार्यक्रम होता. मध्यावर एक रिंगण आणि भोवताली प्रचंड जनसमुदाय. त्या रिंगणात पहिलवानाच्या पावित्र्यात दोन कवी उभे होते. त्यांच्या मागे त्यांचे साथीदार.
बंगालीत संगती म्हणतात त्यांना ढाक, ढोल आणि मंजिऱ्या घेऊन तेही सज्ज होते. तमाशात कडेढोलीची जुगलबंदी होते तशी ढोलियांची एक जोरदार जुगलबंदी झाली. एक मुश्कील तिहाई घेऊन ढोलिये चूप झाले. मग ते दोन कवी रिंगणाच्या मध्यावर आले. त्यातला एक चांगला धिप्पाड होता. तो बंगाली दिसण्यापेक्षा युक्त प्रांतीय वाटत होता. त्याच्या तोंडून सज्जनो और देवियो असे शब्द बाहेर पडणार असे वाटले होते. परंतु बोंधुगोन म्हणजे मित्रहो अशी बंगाली सादच आली आणि त्याचे प्रास्ताविक सुरू झाले. त्याचा प्रतिस्पर्धी सुमारे पाच फूट उंचीचा, तोंडाचे बोळके झालेला, पार सुकलेला वृद्ध कवी होता. पण त्याच्या चेहऱ्यावरून मात्र तो महा अर्काट वाटत होता. हे कविगाण म्हणजे दोन कवींमधले वागयुद्ध असते. या वागयुद्धाला कुठलेही द्वंद्व चालते. त्या रात्री महाभारतातल्या दोन प्रतिस्पर्धी पुरुषांच्या भूमिकेत हे कवी उभे होते. भैय्या दिसणारा कवी अर्जुन होता. तो टिल्ल्या म्हातारा कर्ण होता. त्यांचे सवाल जवाब सुरू होणार होते आणि हे सारे शीघ्र काव्यात. साथीदार शेवटल्या ओळीतल्या शब्दांच्या दशा पकडून झील धरतात. ढाकढोलिये आणि करताळवाले आपला रंग भरतात आणि जनसामान्यांपुढे रामायण महाभारतातल्या ह्या व्यक्तिरेखा हे कवियाल निरनिराळ्या दृष्टिकोनातून शीघ्र पद्यातून मांडत असतात. मराठी नागर साहित्यात इरावतीबाई कर्वे किंवा दुर्गाबाई भागवत यांनी महाभारतातली व्यक्तिचित्रे आपापल्या दृष्टिकोनातून उभी केली आहेत. पण जानपदांपुढे आपल्या दृष्टीतून ती व्यक्तिचित्रे पूर्वपक्ष प्रतिपक्ष करून त्यांच्या गुणाप्रमाणे वैगुण्यासकट उभी करणाऱ्या या शीघ्रकवींचे कसब पाहून आश्चर्य वाटले. या प्रतिस्पर्ध्यांमध्ये कधीकधी जानपद वातावरण सहज खपणारा खट्याळपणाही चालतो. चिडवाचिडवी चालते. फ्रीस्टाईल कुस्तीसारखी ही शब्दांची कुस्ती कदाचित आपापसात आधी मथुनही करीत असतील. पण आभास मात्र अटीतटीचा असतो. अर्जुनाचा पूर्वपक्ष सुमारे अर्धा तास चालला होता. तेवढ्यात प्रेक्षकातून कोणीतरी आवाज दिला, आता आवरा. लगेच कविवर्यांनी ज्या दिशेकडून आवाज आला त्या दिशेला मोहरा फिरवला. आणि म्हणाले, मी माझी बाजू तुमच्याशी मांडीत नाही. तो तो पहा मांडवाबाहेर माझा प्रतिस्पर्धी उभा आहे. जणू काय आपले लक्षच नाही असं भासवतोय. पण तो आपलं उत्तर जुळवीत उभा आहे. हे युद्ध आम्हा दोघांचे आहे. ते कोणी किती वेळ लढावे हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही सगळे हे चोरून ऐकताय हे ध्यानात ठेवा.
तेव्हा मध्ये बोलायचं काम नाही. आणि महाशय, दुसरा बोलत असताना असभ्यपणाने मध्येच त्या बोलण्याला आडकाठी करायला ही काय पश्चिम बंगालची विधानसभा आहे? सभ्यतेचे सारे नियम मोडून आसरटपणा चालतो ती सभाही नव्हे. ती विधानसभा नाही तर दिल्लीची लोकसभा. ही कविसभा आहे. आणि हे सारे भाषण पठ्ठ्याने तिथल्या तिथे रचलेल्या शीघ्र काव्यातून केले. टाळ्या शिट्ट्यांचा हा गडगडाट. अर्जुनाची केस मांडून झाली आणि कर्ण उठला. त्याने प्रथम पांडवांनी अधर्मयुद्ध कसे केले इथपासून सुरुवात केली. धर्मराजाची तर अशी रेवडी उठवीत होता की इथे येण्यापूर्वी आनंद साधल्याचा जय नावाचा इतिहास वाचून आलाय की काय असे वाटत होते. त्या कर्णाचे बोळके असे खणखणीत वाजत होते की पाच सहा हजार लोकांच्या समुदायाला त्याचा आवाज लाऊडस्पीकर नसतानाही स्वच्छ ऐकू येत होता. हा नुसता शीघ्र कवी नव्हता, चांगला नकल्याही होता. बृहनड्डा झालेल्या अर्जुनाची आठवण करून देताना त्याने शेवटी लेका हाच नाच शिकवला होतास ना असे म्हणून जो नाच केला तो अगदी अव्वल होता. ढाक ढोल तर असे लाजवाब वाजवीत होते की ढोलावर तबल्यासारखा रेला फेकतात हे त्या दिवशी मी प्रथम ऐकले. सलील गर्दीत घुसण्याच्या शास्त्रातला फारच मोठा तज्ज्ञ असल्यामुळे आमची गँग त्या रिंगणाच्या धारेवर जाऊन पोचली होती. त्या दोघातला कर्ण सलीलच्या ओळखीचा निघाला. शांतिनिकेतनातल्या कचेरीत चपराशाची नोकरी करीत होता म्हणे. त्याने मधूनच गुरुदेवांच्या कर्ण-कुंती संवादातल्या ओळी फेकल्या आणि ढाकढोलियांनी आमच्या दाद देण्यावर खुश होऊन आठ आठ दहा दहा मिनिटाची झक्कड चालवली. रात्रीचे दोन वाजले कसे ते कळलेसुद्धा नाही. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. कथा आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.